नागपूर शहराची काल काळोख्याची रात्र आणि दोन हत्येचे प्रकरण समोर. एक हत्या प्रकरण गिट्टीखदान पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस क्वार्टर या परिसरात हर्षू उर्फ गुड्डू पांडे व तसेच दुसरी घटना Ajni पोलीस ठाणे हद्दीत समोर आलेली आहे. Ajni पोलीस स्टेशन प्रकरणामध्ये उघडकीस असे आले आहे की पैशाच्या वादावरून एका तरुणाची चाकूने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना काल रात्री पावणे अकरा ते साडे अकरा दरम्यान बेसा रोडवरील दीपक पान पॅलेस समोर अस्सल मराठा सावजी हॉटेलच्या बाजूने ही घटना उघडकीस आली. घटनेचा वेळ वेळेस योगेश काकडे पानठेल्यावरती सिगारेट घेत असताना फोनवर पैशाचा बाबत चर्चा करत असताना त्यांनी त्या ठिकाणी मयंक धाबेकर राहणार श्रीकृष्ण नगर हा पल्सर गाडीने तेथे आला. पैशाच्या कारणावरून दोघांमध्ये वाद चालू झाले. वादाचे रूपांतर हाणामारीपर्यंत आले. या दरम्यान आरोपी मयंक यांनी कमरेला असलेला चाकू काढून योगेश काकडे याच्यावरती वार केले. यात मानेवर, पोटावर वार करून जबर जखमी असताना तो खाली कोसळला असता मयंक याने पळ काढला असताना यानंतर स्थानीय नागरिकांनी तातडीने योगेश काकडे याला ॲटो रिक्षामध्ये मेडिकल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणात सूरज त्रिपाठी याने Ajni पोलीस ठाणे फिर्याद दिली की दिलेली असून गुन्हा क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक दोनशे सव्वीस कलम एकशे तीन एक बी एन एस सह कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंद केला असून घटनेनंतर आरोपी मयंक धाबेकर याला अटक करण्यात आलेली आहे. समोरचा तपास Ajni पोलीस स्टेशन वरिष्ठ अधिकारी करीत आहेत.